तर खात्याला मूर्ख मंत्री भेटलाय अशा शब्दात अपक्ष आमदारानं राज्याच्या मंत्र्यांबद्दल अपशब्द वापरले. हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालाय. आदिवासी विकास खात्याच्या मंत्री आणि अधिकाऱ्यांवर संताप व्यक्त करताना अपक्ष आमदार शरद सोनवणेंनी ही भाषा वापरली. त्यामुळे आमदार सोनवणे चांगलेच अडचणीत आले. दरम्यान मी मंत्र्यांना उद्देशून बोललो नाही असं स्पष्टीकरण शरद सोनवणेंनी दिलं.
कान उपटतो मी आता गेल्यानंतर आल्यानंतर तो पण मूर्खा मंत्री भेटला हो खात्याला. हा शब्द निवड चोर झाला बघतो आता मी आता मुख्यमंत्री सर्व उभा करणार आहे आणि यांचे पण झाडाझडती करणार. आम्ही काय कोणा बापाला बांधील का रुपया कोणाचा खातो?
रस्त्याचं अतिक्रमण काढायचं
तुम्ही बाराच्या भावाचा Sharad Sonavane निर्णय घेतला, त्यांना माहिती आहे मी किती अधिकारी भिकायला लावले. नाही तर नको गैरसमज काढ एवढा तुम्ही पण चाटळपणा केला, मोठ्या डोळ्याचं काम बंद करून टाका लोकांचं.
रस्त्याचं अति
जनता महत्वाची आहे, अधिकारी महत्वाचा नाही. अधिकारी राहील न राहील.
दादा, रस्त्याचं अतिक्रमण काढायचं काम.
हा जो बनाव चाललाय हा बनाव थांबला पाहिजे आणि ज्या ज्या खात्यामध्ये अशा गोष्टी चालतात तिथे खात्याने या चौकशी होऊन ही लोकशाही सर्वसामान्य जनतेच्या हिताची व्हायला पाहिजे. याच्यासाठी आज जे मी विधान केलं आणि त्याच्या काय बातम्या झाल्या असतील तर त्याच्यामध्ये एकही शब्द कुठल्याही पद्धतीची भूमिका अस्पष्ट न ठेवता स्पष्टपणे या सगळ्या बाबतीतला छडा लावला जाईल आणि या संपूर्ण बाबतीमध्ये शेवटच्या थरापर्यंत ही लढाई लढाई उभी केली जाईल, एवढं याचं निमित्त सांगतो.